ताज्या बातम्यांसाठी महान कलेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा अशा नोटिसांची सवय नोटिसांना भीक घालत नाही आंदोलन होणाराचं रविकांत तुपकर एकोणीस जानेवारीच्या रेल्वे रोको आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर रविकांत तुपकरांना शेकाव लोहमार्ग पोलिसांची नोटीस आली आहे अशा नोटिसांची सवय आहे नोटिसांना भीक घालत नाही आंदोलन होणारचं नोटिसा तिने बेकायदेशीर अटक करणे यापेक्षा सोयाबीन कापसाला दरवाढ पीक विमा नुकसान भरपाई दुष्काळीत मदत देऊन शेतकऱ्यांना न्याय द्या सोयाबीन कापूस उत्पादक शेतकऱ्यांसाठी एकोणीस जानेवारीला तुपकरांनी रेल्वे रोको आंदोलनाचा इशारा दिला आहे बुलढाणा जिल्ह्यातील मलकापूर रेल्वे स्थानकावरून दिल्ली मुंबई गुजरातकडे जाणाऱ्या रेल्वे अडवण्याच्या तुपकरांच्या इशाऱ्यानंतर लोहमार्ग रेल्वे पोलीस ॲक्शन मोडवर आहेत एकोणीस जानेवारीला सकाळी होणाऱ्या रेल्वे रोको आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर शेगाव लोहमार्ग पोलिसांनी मला नोटीस दिलेली आहे असल्या नोटिसांना मी कधी भीक घालत नाही मी या नोटिसांना घाबरत नाही कारण आंदोलन करणं सत्याग्रह करणं न्याय मागणं हा आमचा अधिकार आहे संविधानाने तो आम्हाला अधिकार दिलेला आहे सरकारने आमचं आंदोलन दाबण्यापेक्षा आमचा आवाज दाबण्यापेक्षा आम्हाला अशा नोटीसेस देण्यापेक्षा सोयाबीन कापूस उत्पादक शेतकऱ्यांना दिलासा द्या सोयाबीन कापसाला दरवाढ द्या पीक विमा द्या नुकसान भरपाई द्या येलो ची मदत द्या यातलं सरकारनं काहीच केलं नाही आणि उलट आंदोलन करणाऱ्या कार्यकर्त्यांचा आवाज दाबण्याचा प्रयत्न सरकार त्या ठिकाणी करत आहे असल्या नोटिसांची मला सवय आहे असल्या नोटीसास मला नेहमी येतात मी त्याला अजिबात त्याची पर्वा करत नाही सरकारनं ना किती आमचा आवाज दाबण्याचा प्रयत्न केला तरी आंदोलन होणार म्हणजे होणार